नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. आजचा जो आपला विषय आहे की खरोखर आजच्या स्थितीमध्ये इंटरनेटच्या युगामध्ये Porn ॲडिक्शन खूप कॉमन झालेलं आहे आणि खरोखर या Porn ॲडिक्शनमुळं तुम्हाला Erectile dysfunction येऊ शकतं का, याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यूट्यूबवाल्यांनी जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना माझे व्हिडिओ पोहोचले पाहिजे, दाखवले पाहिजे आणि त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगलं प्रॉपर सेक्स एज्युकेशन द्यायचा मी जो प्रयत्न करीत आहे त्या प्रयत्नाला तुमचा पण हात लागला तर मला खुशी होणार. तर मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की Porn ॲडिक्शन आणि त्याच्यामुळे Erectile dysfunction येतं का. तर मित्रांनो, आजच्या घडीला मला असं वाटतं की इंटरनेटच्या युगामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही प्युबर्टीमध्ये येता तर तेव्हापासून तुम्हाला Porn बघण्याची सवय लागून जाते. तुम्ही एक तर कुठून कुठं तुम्हाला रील येतात, तुम्ही त्या रीलमध्ये अटकून जाता आणि तिथं तुम्हाला कुठून कुठं त्या Porn साईटवर घेऊन जातात किंवा तुमच्या मित्रांचा सल्ला भेटतो की तू ही साईट बघितली का, ती साईट बघितली का, असं करून तुम्हाला हळूहळू तुम्हाला Porn ॲडिक्शन होऊन जातं. आणि खरोखर Porn ॲडिक्शन झालं तर तुमच्या फंटासी तुमच्या डेव्हलप होतात, तुमच्या माइंडमध्ये तुमच्या फंटासी डेव्हलप झाल्या तर जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करसाल तर तेव्हा तुमच्या पार्टनरकडून, जर लग्न झालेलं असेल तर तुमच्या वाईफकडून आणि लग्न झालेलं नसेल तर तुमच्या गर्लफ्रेंडकडून तुम्ही त्या अपेक्षा तुम्ही अपेक्षित करता आणि त्याच्यामुळं कुठं कुठं गोंधळ होऊन त्यामुळं तुम्हाला Erectile dysfunction पण येऊ शकतं. तर मित्रांनो, Porn ॲडिक्शन हे आजच्या स्थितीमध्ये खूप भयंकर ॲडिक्शन झालेलं आहे. मला वाटतं दारू सिगारेटपेक्षा पण हे भयंकर ॲडिक्शन आजच्या स्थितीमध्ये मला आढळून येतं, कारण की Porn ॲडिक्शनमध्ये जे दाखवलं जातं ते खूप ॲग्रेसिव्ह असतं आणि ते रील म्हणजे छोटे छोटे म्हणजे रील दाखवून जसं कोरिओग्राफी करतात आणि नंतर जे जोडतात तसं छोटे छोटे रील करून जोडतात आणि तुम्हाला असं दाखवतात की समोरचा जो म्हणजे पार्टनर जो काही म्हणजे Porn स्टार आहे तो अर्धा तास पाऊण तास करू शकतो, पण असं आपल्या रिअल लाईफमध्ये जसं तुम्ही रिअल लाईफमध्ये बघता तसं रिअल लाईफमध्ये शक्य नसतं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की माझं अर्ली इजॅक्युलेशन होत आहे, माझं त्या ॲक्टरपेक्षा माझं इंद्रिय लहान आहे, त्याचे जे पार्टनरचे जे म्हणजे त्यांचे बुब्स आहेत तर माझ्या पार्टनरचे बुब्स खूप छोटे आहेत, तिचे जे हिप्स आहेत ते माझ्या पार्टनरला मला मजा येत नाही. तो अशी काहीतरी वेगळीच फंटासी आपण आपल्या माइंडमध्ये डेव्हलप करतो आणि त्याच्यामुळे तेच फंटासी आपण आपल्या पार्टनरमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करत असतो किंवा एक्सपेक्टेशन ठेवत असतो आणि त्याच्यामुळं कुठे कुठं आपल्या माइंडमध्ये गोंधळ होतो आणि या गोंधळामुळं कुठे कुठं मानसिक आजार होऊन जातो आणि त्या मानसिक आजारामुळं आपल्याला Erectile dysfunction येऊ शकतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी माझ्या क्लिनिकद्वारा किंवा या व्हिडिओद्वारा नेहमी रिक्वेस्ट करतो आणि नेहमी तुम्हाला सांगत आलेलो आहे की तुम्हाला जेव्हा केव्हा Porn बघायचं असेल तर सॉफ्ट पोर्नोग्राफी तुम्ही बघू शकता, पण जर खूप ॲग्रेसिव्ह पोर्नोग्राफी असेल किंवा एकपेक्षा 2-3 पार्टनर जास्त दाखवत असतील किंवा ॲनल सेक्स, ओरल सेक्स खूप ॲग्रेसिव्ह दाखवत असतील तर कुठे ना कुठे तुमच्या मनावर परिणाम होतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्यामध्ये स्त्रियांना जर दाखवत असाल तर त्यांना किळसपणा निर्माण होऊ शकतो, त्यांना हेट निर्माण होऊ शकतो आणि त्यांची जितकी तुम्हाला पार्टनरची तुम्हाला साथ पाहिजे ती साथ मिळण्याच्या ऐवजी कमी मिळू शकते. आणि तुम्हालाही जेव्हा तुम्ही इंटरकोर्स करता तर काही ना काही तुमच्या माइंडमध्ये जर फंटासी आल्या तर आलेलं इरेक्शन परत जाऊ शकतं. म्हणून मित्रांनो, हे Porn ॲडिक्शन हे तुमचं सेक्च्युअल लाईफ बर्बाद करू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या अंती एकच सांगणार आहे की जर तुम्हालाही Porn ॲडिक्शन झालं असेल तर ताबडतोब त्यावर तुम्ही कोणत्याही Psychiatrist डॉक्टरकडे जाऊन उपचार करून घ्या, कारण की Porn ॲडिक्शन हे पण आता या आजच्या स्थितीमध्ये एक सायकोलॉजिकल आजारामध्ये मोडतं आणि त्यासाठी तुम्हाला उपचार घेणं पण अत्यंत गरजेचं होऊन जातं. तरी मित्रांनो, जर अजून काही तुम्हाला Porn ॲडिक्शनबद्दल काही तुम्हाला प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर केव्हाही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नेहमी तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करत राहील आणि करतोच. धन्यवाद मित्रांनो.